SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या महादेवनगर परिसरात 24 वर्षीय युवकाने संपविले जीवन. रक्षाबंधनाच्या दिवशी जीवन संपविल्याने परिसरात हळहळ. सविस्तर वृत्त असे, सातपूरच्या महादेवनगर परिसरात राहणाऱ्या बबन पासवान यांच्या 24 वर्षीय मुलाने राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना समोर येते आहे. ही घटना आज सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास उघडकीस झाली. आज रक्षाबंधनाच्या दिवशी त्याने जीवन संपवल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.